हास्यजत्रेची सुरुवात कॉमेडीच्या जहागीरदारनी झाली आणि तिथनं पुढे हास्यजत्रेचा प्रवास आजही चालू आहे, तो असाच चालू राहणार आहे.
हां. हां. येस.
पण आयुष्यामध्ये मोटे गोस्वामी कधी आले?
मी 19 वर्षांची होते तेव्हा मी मोटे गोस्वामी सरांचा तेव्हा ते नुकतेच निर्माते म्हणून आले होते. कॉमेडीची बुलेट ट्रेन नावाचा
एका वेगळ्या चॅनलवरती तेव्हा ते कॉमेडीची बुलेट ट्रेन नावाने शो करत होते. हो.
शोज करायचे आणि तेव्हा ते मला पहिल्यांदा भेटले होते. एकांकिका जस्ट करणं थांबवलं होतं मी आणि मला कळलं होतं की बुलेट ट्रेनचं ऑडिशन आहे आणि खूप पाऊस, धो धो पाऊस पडत होता. म्हणजे मी नसतेच गेले, कारण मी वरळीवरून इथे मीरा रोडलाच होतं ते मोनाश स्टुडिओ आहे तिथे, एलोरा स्टुडिओला, आणि खूप पाऊस पडत होता त्या आणि प्रचंड लाईन होती त्या ऑडिशनसाठी, खूप लाईन होती.
हो.
मला असं की ह्या लाईनमध्ये मी सगळ्यात शेवटी उभी होते. अगदी मला आठवतं मी गेटवरती एकदम सगळ्यात शेवटी, पावसाचं पाणी आपल्यावर पडणार नाही म्हणून भिंतीच्या खाली उभी होते आणि मला तिथे प्रसाद दादा भेटला होता. प्रसाद दादा पण त्या ऑडिशनला आला होता. तर दादा बऱ्यापैकी त्याचं नाव होतं एकांकिकांमध्ये, त्यामुळे मला माहित होतं की दादा सिलेक्टच होणार. आपलं काय मला काही कळत नव्हतं आणि मी काही प्रिपेअर पण केलं नव्हतं, माझ्याकडे काही स्क्रिप्ट पण नव्हतं. आणि माझा एक मित्र मला भेटला त्या लाईनमध्ये, सचिन नावाचा. तो म्हणाला की काय केलंस वने, तू काही केलंयस का? मी म्हटलं मी नाही केलंय. तू काही केलंयस का? तो म्हणे नाही. मग आपण करूया का दोघं मिळून? तर तिथे रॅन्डम जे सुचलं ते आम्ही तिथे केलं परफॉर्म आणि ऑडिशन संपलं. आणि मग सगळ्यांची नावं अनाऊन्स झाली. काहीतरी 15 का 20 जण तिथे सिलेक्ट झाले होते आणि सगळ्यात शेवटचं नाव माझं अनाऊन्स झालं होतं. आणि तेव्हा मला आठवतंय गोस्वामी सर बसले होते समोर ऑडिशन घ्यायला मोठे, आणि मी त्यांच्याकडे बघूच शकले नाही. मी त्यांच्याकडे न बघताच परफॉर्म केला पूर्ण वेळ, कारण मी खूप घाबरले होते. स्किट हा फॉर्म पहिल्यांदा माझ्या आयुष्यात तेव्हा आला होता आणि तेव्हा सर पहिल्यांदा भेटले मला.
हम्म.
आणि त्याच्यानंतर 10 वर्ष, 10-12 वर्ष आम्ही आहोतच एकत्र.